स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत हेल्दी नाश्ता, मुगाच्या डाळीचा ढोकळा. हा ढोकळा हेल्दी तर आहेच, शिवाय टेस्टी सुद्धा आहे. हा ढोकळा तुम्ही टिफिनला देऊ शकता, नाश्त्याला बनवू शकता किंवा प्रवासात जर तुम्हाला एक दिवसासाठी जायचं असेल तर घेऊन जाऊ शकता किंवा स्वयंपाकाचा कंटाळा आला तर तुम्ही संध्याकाळच्या डिनरमध्ये हा ढोकळा बनवू शकता. रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी घेतली आहे मी 1 कप मुगाची डाळ. तुम्ही छिलक्याची डाळ सुद्धा घेऊ शकता, मी ही बिना छिलक्यांची डाळ घेतलेली आहे. एक बाउल घेतला, त्यात ही डाळ टाकून घ्यायची. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही वाटीने सुद्धा माप घेऊ शकता. त्यातच टाकायचे 1/4 कप पोहे, जे पोहे आपण रोज बनवतो ते. यात आता टाकायचं पाणी. याला स्वच्छ धुवून घ्यायचं 2 पाण्याने. हे स्वच्छ धुवून घेतलं मी दोन पाण्याने. आता ज्या कपाने आपण डाळ घेतली होती त्याच कपाने घ्यायचं आहे आपल्याला रवा. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही घेऊ शकता. तो घेतला आहे मी 1 कप. हे घेतलं आहे मी ताक. हे ताक चांगलं आंबट आहे छान. तुमच्याकडे जर ताक नसेल तर तुम्ही दही घेऊ शकता. दही तुम्ही मग अर्धा कप दही घ्या. हे ताक घेतलं आहे मी 2 कप. ज्या कपाने आपण डाळ घेतली होती त्याच कपाने अर्धा कप दही घ्या जर आंबट असेल तर, आणि आंबट नसेल तर 0.75 कप दही घ्या आणि 1.5 कप तुम्ही पाणी टाका त्याच्यामध्ये. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं किंवा सरळ सरळ दही घ्यायचं, त्याचं घरी मिक्सरमध्ये फिरवून ताक बनवून टाकायचं, ते 2 कप वापरायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यावर आता मी ठेवते झाकण आणि हे ठेवून द्यायचं आहे आपल्याला 3 ते 4 तासासाठी. कमीत कमी 3 तासासाठी तरी डाळ भिजायला ठेवा, म्हणजे छान ती फॉर्मेट पण होईल. आणि मुगाची डाळ भिजायला काही जास्त वेळ लागत नाही, तशी ती 2 तासातच भिजते, पण आपल्याला ढोकळा करायचा आहे म्हणून तुम्ही हे कमीत कमी 3 तास तरी झाकून एका साईडला ठेवून द्या. इसे मैंने 3 घंटे भिगो के रखा था. 3 घंटे के बाद म्हणजे आता 3 घंट्यानंतर याला आपण काढून बघायचं. हे मिश्रण छान फुललं 3 तासानंतर. डाळ पण छान भिजली आणि पोहे पण छान भिजले. या मिश्रणात आता टाकायचंय आपल्याला 1/4 टीस्पून हळद, 1 टीस्पून मीठ किंवा मग तुम्ही चवीनुसार मीठ घाला. आता याला सुद्धा मिक्स करून घ्यायचंय.
हे आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. यात टाकते मी 2 हिरव्या मिरच्या. पुन्हा मिरची फोडणीला टाकणारच आहे, त्याच्यामुळे मी मिरच्या 2च वापरत आहे आणि मी लसण अद्रकची पेस्ट वापरणार आहे, त्याच्यामुळे मी याच्यात लसण अद्रक नाही टाकत आहे. जर आपण लसण अद्रक खात नसाल तर मग आपण नाही वापरलं तरी चालतं. याला आता मिक्सरमधून खूप बारीक असं फिरवून घ्यायचं. हे सर्व बॅटर अगदी छान स्मूथ असं मी फिरवून घेतलं मिक्सरमधून. बघू शकाल आपण या कन्सिस्टन्सीमध्ये मी ठेवलेलं आहे याला. यात मला काही ताक वगैरे टाकायची किंवा पाणी टाकायची गरज पडली नाही. ही टाकते मी 1 टीस्पून लसण अद्रकची पेस्ट. तुम्ही मिक्सरला जेव्हा आपण फिरवतो तेव्हा सुद्धा लसण आणि अद्रक टाकू शकता. एक स्टीलचं ताट घेतलं मी, ज्याच्यात आपल्याला ढोकळा लावायचा आहे. त्या ताटाला थोडंसं तेल टाकून आपण ग्रीस करून घ्यायचंय. तेल सगळीकडून व्यवस्थित लागलं पाहिजे. त्याच बाउलमध्ये मी आता या ताटामध्ये बसेल तेवढं मिश्रण काढून घेते. 2 वेळेस आपल्याला लावावं लागेल, एकदा लावलं तर खूप जाड होईल. यात टाकायचं थोडंसं तेल. तेल टाकल्यामुळे काय होतं, छान जाळी येते ढोकळ्याला. हे घेत आहे मी 1 टीस्पून इनो. तुम्हाला जर इनो वापरायचं नसेल तर तुम्ही थोडंसं 1/4 टीस्पून तुम्ही खायचा सोडासुद्धा वापरू शकता, आपला बेकिंग सोडा. एवढं इनो पुरेसं आहे एवढ्या बॅटरसाठी. इनो टाकून झाल्यानंतर याला पटापट आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. यात आपल्याला काही लिंबू वगैरे टाकायची गरज नाही, कारण आपण ताकामध्येच हे मिश्रण तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे लिंबूची वगैरे काही गरज नाही. याला आता एकाच डायरेक्शनला थोडंसं फेटून घ्या, म्हणजे याच्यामध्ये छान अशी हवा जमा होईल आणि ढोकळा छान खूप छान सॉफ्ट बनेल. या स्टेजला तुम्ही मीठसुद्धा चेक करू शकता, पण मीठ मी चेक केलं अगदी बरोबर आहे. जेवढं मीठ मी टाकलं ते अगदी परफेक्ट आहे. हे मिश्रण असं छान बबल्स येईपर्यंत एकाच डायरेक्शनला मी फेटून घेतलं. आता हे छान हलकं झालं. अशा कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं, असं रिबीनसारखं पडलं पाहिजे. खूप घट्ट पण ठेवू नका आणि खूप पातळ पण ठेवू नका. याला आता आपल्याला पटकन ताटामध्ये टाकायचं. गॅसवर मी आधीच पाणी उकळवायला ठेवलेलं होतं, त्यावर ठेवते मी आता हे ताट आणि आता त्यात टाकायचं आपण हे ढोकळ्याचं मिश्रण. लक्षात ठेवा, पाणी उकळल्याशिवाय ढोकळ्याचं मिश्रण टाकू नका ताटामध्ये, कारण जर तुम्ही असं पाणी न उकळता जर तुम्ही ढोकळ्याचं मिश्रण टाकून दिलं तर ढोकळा फुगणारच नाही. यावर टाकते मी थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर. आवडत असेल तर इथे मिरे पावडरसुद्धा तुम्ही थोडी टाकू शकता. आणि आता गॅसची फ्लेम हाय करून आपल्याला या ढोकळ्याला 15 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. आता याच्यावर ठेवते मी झाकण आणि याला 15 मिनिट वाफवून घेते. 15 मिनिटांनंतर आपण ढोकळा चेक करू. मिनिट होऊन गेले, आता झाकण काढू.
ढोकळा छान झालेला आहे. याला थोडं चेक करून घ्यायचं चाकूनी. अगदी व्यवस्थित झालेला आहे. या ढोकळ्याला आता थंड करायचं. थंड केल्याशिवाय आपण याला कट नाही करायचं. तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे पीस करून घ्या. यावर आता मी थोडी कोथिंबीर टाकते. याला आता तडका देऊ. मी कोथिंबीर टाकल्यानंतर तडका देत असते. तडक्यासाठी टाकते मी आता थोडंसं तेल, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे, 1 टीस्पून तीळ आणि थोडासा हिंग. सर्वात शेवटी थोडा कढीपत्ता. तडका आता हा ढोकळ्यावर टाकून घ्यायचा. बघू शकाल आपण किती छान दिसतोय. आता याचे पीस काढून बघायचे. अगदी छान मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत ढोकळा आपला तयार झाला. बघू शकाल आपण जाळी किती छान आली याला. तयार झाला ढोकळा. तर आपण सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.